चामोर्शी तालुक्यातील वाघोली, झिभगाव घाट आणि डोटकुली घाट या ठिकाणी शासनाच्या निविदा प्रक्रियेनुसार कंत्राट मिळवलेल्या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात नियमबाह्य पद्धतीनं रेती विक्री सुरू केल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते गंगाधर शेडमाके यांनी केलाय. या अनियमिततेबाबत शेडमाके यांनी 21 मार्च 2025 रोजीच विभागीय आयुक्त कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशी करून आवश्यक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. तसेच तक्रारदाराला कारवाईची माहिती देण्याचे निर्देशही देण्यात आले होते. मात्र त्यानंतरही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. याबाबत शेडमाके यांनी नुकतेच 15 सप्टेंबर रोजी आमच्या MediaVNI न्यूजशी बोलताना प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की, शासनाच्या नियमांचं उल्लंघन करून होत असलेली रेती विक्री हा अतिशय गंभीर प्रकार आहे. विभागीय आयुक्तांचा आदेश असूनही जिल्हा प्रशासनानं कारवाई न करणे हे दुर्लक्ष असून प्रशासनाच्या कामकाजातील पारदर्शकतेवर शंका निर्माण करणार आहे. शेडमाके यांनी पुढे सांगितले की, जर प्रशासनाने याबाबत योग्य प्रतिसाद दिला नाही तर आम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्याची तयारी केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून शासन आणि प्रशासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा हा प्रश्न न्यायालयीन स्तरावर सोडवावा लागेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. रेती विक्रीतील या अनियमिततेमुळे शासनाचा महसूल बुडत असून पर्यावरणीय समतोल धोक्यात येत असल्याचा आरोपही स्थानिकांनी केलाय. त्यामुळे आता प्रशासन ठोस पावलं उचलणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.